यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस वर्षभर विविध प्रकारच्या कारवाया करतात लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी सरायत आरोपींकडून पाच देशी कट्टे जप्त करण्यात आले आहे याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलावून चांगल्या वागणुकीचे हमीपत्र भरून घेण्यात येत आहे यावर्षी आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी पाहता विशेषतः शरीराविरुद्ध गुन्हेगारी यामध्ये आपण जे अवैध अग्निशास्त्र आहे त्यामध्ये आपण प्राधान्याने कारवाई करत आहे यावर्षी आतापर्यंत आपण पाच अग्निशास्त्र विविध आरोपीकडून या ठिकाणी जप जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे त्याचप्रमाणे आधीचा पूर्व इतिहास असणारे अग्निशास्त्र बाळगणारे जे आरोपी आहे त्यांना बोलवून त्यांचं इंटरेक्शन फॉर्म भरून त्यांच्या हालचालीवर आपण लक्ष ठेव ठेवत आहेत लोकसभा निवडणूकच्या धर्तीवर हा विषय महत्त्वाचा या ठिकाणी हाती घेतलेला आहे अवैध अग्नुशस्त्राचा जर आपण विचार केला तर हा जवळपास मुद्देमाल एक ते दीड लाखापर्यंतचा आपल्याला आहे आणि पुण्यामध्ये पाच आरोपी आपण अटक केलेले आहेत